जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथे गीता जयंती निमित्ताने पूज्य साने गुरुजी विद्या प्रसारक मंडळाचे कनिष्ठ महाविद्यालय, शहादा येथे पंधरावा अध्यायाचे पठण व गीता पूजन करण्यात आले. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षाच्या मोक्षदा एकादशी तिथीच्या दिवशी गीता जयंती उत्सव साजरा केला जातो. या तिथीला भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला उपदेश दिला होता आणि त्याचे महत्त्व आपल्याला दैनंदिन जीवनात समजावे म्हणून गीता जयंती साजरी केली जाते असे प्रतिपादन उपप्राचार्या श्रीमती कल्पना पाटील यांनी विद्यार्थ्यांसमोर केले. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एम के पटेल, उपप्राचार्या श्रीमती के के पटेल, पर्यवेक्षक के एच नागेश व सर्व प्राध्यापक वृंद तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहादा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.